नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. प्रत्येक महिलांचं सर्वात मोठं जे टेन्शन असतं ते म्हणजे ॲब्रो करण्याचं. त्रास तर होतो परंतु पैसे देखील लागतात. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने या ठिकाणी ॲब्रो करण्याची सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, या ठिकाणी आपल्याला लागणार आहे नेल कटर आणि नेल कटरच्या मदतीने आपण अगदी सोप्या पद्धतीने न त्रास होता किंवा न खर्च करता ॲब्रो कशा करायच्या ते या ठिकाणी बघणार आहोत. आता भरपूर अशा आपल्या मैत्रिणी आहे, भरपूर महिला आहे की ज्या पार्लरमध्ये जाऊ शकत नाहीत किंवा ज्यांच्याकडे पुरेसे पैसे नसतात किंवा वेळही नसतो, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा होणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे नेल कटर. तर बघा, या ठिकाणी आपल्याला नेल कटर घ्यायचा आहे आणि जे की सर्वांच्याच घरी अवेलेबल असतं. आणि आज आपण या नेल कटरच्याच मदतीने ॲब्रो करण्याची सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर करते, जी की खरंच खूप युजफुल आहे. मी स्वतः याचा ट्राय केला, मला रिझल्ट मिळाला आणि त्यानंतरच मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत आहे. तर बघा, आपल्याला कुठलंही तुमच्याकडे नेल कटर असेल ते आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. आणि ॲब्रो ज्यावेळेस आपण पार्लरमध्ये करतो त्यावेळेस भरपूर असा त्रास देखील होतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला भरपूर असे पैसे देखील मोजावे लागतात. परंतु ज्या ॲब्रो आहे त्या केल्या नाहीत तर चेहरा देखील खूप खराब दिसतो, चांगला दिसत नाहीत. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी ॲब्रो तर करावंच लागतात. तर बघा, या ठिकाणी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे नेल कटर घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा, माझे जे ॲब्रो आहे ते मी या ठिकाणी आठ दहा दिवसापूर्वी केल्या होत्या, परंतु जे बेबी हेअर आहे, छोटे छोटे केस या ठिकाणी दिसायला लागलेले आहे. तर अशा वेळेसच आपल्याला ही ट्रिक ट्राय करायची आहे. जास्त मोठे हेअर असेल तर तुम्ही पार्लरमध्ये जाऊन ॲब्रो करू शकतात, परंतु बघा, ज्यावेळेस पार्लरमधून ॲब्रो करून आल्यानंतर आठ दहा दिवसानंतरच तुम्हाला हा ट्राय करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला कधीच ॲब्रो करण्यासाठी पार्लरमध्ये जाण्याची गरज पडणार नाही. तर बघा, ज्यावेळेस जे छोटे छोटे हे बेबी हेअर आलेले असतात त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी ही ही ट्रिक ट्राय करायची आहे. त्यासाठी घ्यायचं आहे नेल कटर. परंतु तुम्ही अजून चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आणि बघा, त्यानंतर आपल्याला लागणार आहे व्हॅसलीन, जी की आपल्या घरामध्ये असते. समजा तुमच्याकडे व्हॅसलीन नसेल तर तुम्ही या ठिकाणी थोडीशी पावडरचा यूज केला तरीही चालेल आणि पावडर जरी नसेल तर या ठिकाणी तुम्ही कोलगेट जरी घेतलं तरीही चालेल. सर्व ज्या गोष्टी आहेत त्या सर्व युजफुलच आहे, त्यामुळे आपल्या के चेहऱ्याला कुठलाही त्रास होत नाहीत किंवा ॲब्रो करताना त्रास देखील होत नाही. तर बघा, मी या ठिकाणी अगदी थोड्या प्रमाणात आपल्याला व्हॅसलीन घ्यायचे आहे. जास्त व्हॅसलीन बिलकुल लावायची नाही आहे, नाहीतर जे जास्त ओलसरपणा झाल्यामुळे आपली जे ॲब्रो आहे ते आपल्याला व्यवस्थित बनवता येणार नाही. तर बघा, मी अगदी थोड्या प्रमाणात या ठिकाणी व्हॅसलीन लावून घेत आहे, त्यामुळे तिथली जी स्किन आहे ॲब्रोच्या साईडची ती अगदी सॉफ्ट होते, त्रास होत नाहीत आणि जे हेअर आहे ते देखील आपल्याला निघायला पटकन निघतात. फक्त एक काळजी मी पुन्हा सांगते की एक काळजी घ्यायची आहे ती म्हणजे जे बेबी हेअर असतात, ज्यावेळेस आपण पार्लरमधून ॲब्रो करून येतो त्याच्यानंतर आठ दहा दिवसातच तुम्हाला ही ट्रिक ट्राय करायला सुरुवात करायची आहे आणि तुम्हाला घरच्या घरीच जवळपास सहा सात दिवसानंतर ही ट्रिक ट्राय करत राहायची आहे, तरच तुमचा तुम्हाला यापासून रिझल्ट मिळेल. जास्त मोठे हेअर झाल्यानंतर तुम्ही जर हे ट्राय करत असाल तर रिझल्ट मिळणार नाही, आधीच सांगते आहे. त्यामुळे छोटे बेबी हेअर आल्यानंतर तुम्हाला लगेचच ट्राय करायचा आहे आणि कुठलाही खर्च क करायची गरज नाही, त्यामुळे तुम्ही अगदी आरामात याला आठ दिवसातून यूज करू शकतात. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे लिपस्टिक आणि बघा लिपस्टिकला अशा पद्धतीने आपल्याला नेल कटवर नेल कटरवरती लावायचा आहे आणि जो ॲब्रोचा शेप आहे तो शेप आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आता जे आपण ॲब्रो करणार आहे पार्लरमध्ये ज्या पद्धतीने आपल्याला वे ॲब्रोचा जो शेप असतो छान भेटलेला असतो, त्याच पद्धतीने आपण घरच्या ज्या ॲब्रो करणार आहोत त्या ठिकाणी देखील आपला शेप खराब होणार नाही किंवा चुकणार नाही, म्हणून आपण या ठिकाणी सुरुवातीला मार्किंग करून घ्यायचं आहे. जी ॲब्रोचा आपला ओरिजिनल शेप आहे त्या शेपला व्यवस्थित या ठिकाणी त्या शेपनुसार या ठिकाणी मार्किंग करायचं आहे, जेणेकरून त्याच्या आतले जे केस आहे ते निघणार नाही. तर बघा व्यवस्थित आपल्याला लिपस्टिकच्या मदतीने मी या ठिकाणी नेल नेल कटरवरती थोडीशी लिपस्टिक लावून घेतलेली आहे आणि शेप तयार करून घेत आहे. परंतु तुम्ही हा त्या अगोदर हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानतील. आता हा शेप सुरुवातीला तुम्ही केला तर चालेल, परंतु जशी जशी तुमची प्रॅक्टिस होईल तसं तसं तुम्हाला शेप करायची बिलकुल गरज पडणार नाही, कारण आपल्याला सुरुवातीला हे व्यवस्थित जमणार नाही, म्हणून यासाठी आपल्याला सुरुवातीला शेप करून घ्यायचा आहे. आता माझी प्रॅक्टिस झालेली आहे त्यामुळे मी नसता जरी केला शेप तरीही मी व्यवस्थित ॲब्रो करू शकत होते. तर बघा त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे चिकट पट्टी, जी जास्त चिकट टेप चिकट असणारे जी चिकट टेप असतो तो आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. कमी चिकटवाला टेप बिलकुल यूज करायचा नाही आहे. मी या ठिकाणी ट्रान्सपरंटवाला जो डबल साईड टेप असतो तो या ठिकाणी घेतलेला आहे, ज्याला खूप जास्त चिकटपणा असतो आणि जे बेबी हेअर असतात ते खूप लवकर यापासून निघतात, कुठलाही त्रास होत नाहीत. पर परंतु तुम्हाला फक्त एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जी व्हॅसलीन आहे ती कमी प्रमाणात लावायची आहे, नाही तर चिकटपट्टी त्यावरती चिपकणार नाही आणि जे हेअर आहे ते देखील निघणार नाही. तर बघा अशा पद्धतीने, आणि तुम्ही एकदा व्हॅसलीन लावल्यानंतर व्यवस्थित कपड्याने पुसून घेतलं तरीही चालेल, काहीच अडचण नाही. तर बघा व्यवस्थित आपल्याला चिकटपट्टीच्या मदतीने व्यवस्थित हे हेअर जे आहे ते अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहे.
आणि बघा त्यानंतर व्यवस्थित आपल्याला जो चिकट टेप आहे व्यवस्थित ठेवायचा आहे, कुठलीही घाई करायची नाही आहे, नाहीतर आतले जे केस आहे ते देखील निघाले तर ॲब्रो देखील खराब दिसेल. आता सर भरपूर जणांचा मला याआधी मी एक व्हिडिओ बनवला होता, त्यावरती भरपूर अशा कमेंट्स आल्या होत्या की तुम्ही हा चिकट टेप कुठला वापरला आहे. तर बघा मी या ठिकाणी जो चिकट टेप आहे तो या ठिकाणी डबल साईड जो टेप असतो तो मी या ठिकाणी यूज केलेला आहे, ट्रान्सपरंटवाला, कारण याला खूप जास्त प्रमाणात चिकटपणा असतो आणि त्यामुळे आपले जे बेबी हेअर असतात, छोटे छोटे हेअर असतात ते अगदी लवकर निघतात, कुठलाही त्रास न होता आपण पूर्ण जे ॲब्रो आहे त्या अगदी आरामात करू शकतो आणि या ठिकाणी कुठला त्रास होत नाही किंवा खर्च देखील येत नाहीत. अगदी सोप्या पद्धतीने ज्या ॲब्रो आहे त्या आपल्या या ठिकाणी तयार करून होतात. तर बघा नक्की ट्राय करून बघा. माझ्या देखील ॲब्रोचे जे छोटे छोटे बेबी हेअर होते तो तुम्ही बघितलेच, भरपूर मोठ्या प्रमाणात होते, परंतु आता अगदी सोप्या पद्धतीने जे बेबी हेअर आहे ते या ठिकाणी कमी झालेले आहे. आणि तुम्हाला एकच गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आपले जे बेबी हेअर आल्यानंतर लगेचच आपल्याला ही ट्रिक ट्राय करायची आहे, नाहीतर जास्त मोठे केस होऊन गेल्यानंतर तुम्हाला यापासून फायदा मिळणार नाही. त्यामुळे छोटे छोटे केस आल्यानंतर तुम्हाला जवळपास दिव आठवड्यातून एकदा जरी तुम्ही याचा ट्राय केला तरीही तुम्हाला त्याचा रिझल्ट चांगल्यापैकी बघायला मिळेल आणि तुम्ही एक दोन महिने जरी पार्लरमध्ये न जाता अगदी आरामात तुमच्या ज्या ॲब्रो आहे त्या घरच्या घरीच व्यवस्थित बनवू शकतात, ते पण कुठलाही त्रास न होता किंवा कुठलाही खर्च न होता. आता भरपूर महिला ज्या आहे, आपल्या मैत्रिणी असो किंवा आपल्या काही काकू असो, मा आत्या असो, मावशी असो, मामी असो, त्यांना देखील ॲब्रो करण्याची भरपूर अशी हौस असते, परंतु तशी घरची परिस्थिती नसल्यामुळे किंवा घरात तसं वातावरण नसल्यामुळे त्या देखील ॲब्रो करू शकत नाही. तर त्यांच्यासाठी देखील ही ट्रिक खूप कामी येणारी आहे, त्यामुळे त्यांच्यापर्यंत देखील हा व्हिडिओ नक्की पाठवा. आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा.